त्यांचा भारी कंटेंट असणार आहे नाही का. मग मी सरांना बोलले की त्यांचा कंटेंट आला की आपण दोन ऍड लावूयात म्हणून.
हम्म, हम्म,
मग ते तुम्हीच सांगा मला, एकला एकालाच हाय बजेट द्यायचं का दोन वेगळ्या वेगळ्या डिफरन्स लावायच्या वेगळ्या वेगळ्या लोकेशनला.
हम्म, हम्म, हम्म. चालेल ना, नक्कीच. आता तुम्ही क्लायंट.
आत्ता पण मला वाटतंय हा आपल्या ऍड मधून पण आत्ता परवा एक एक लाख तीस हजाराचा आम्ही बजेट दिलं होतं.
हम्म, हम्म.
ते एक पंचवीस ला केलं ना आम्ही डन.
ओके. पेमेंट आलं त्यांचं?
हो, त्यांचा आला आम्हाला ऍडव्हान्स आहे त्यांचा, पण त्यांचं मे मध्ये वेडिंग आहे ना, तर त्यांचं एवढं काही नाही. पण ते जरा थोडेसे खूप कॉन्शियस लोक आहेत की आधी आधी सगळं बुक करायचं.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांना आम्ही गेलो होतो मगरपट्टाला भेटायला, त्यांचं झालं डन. म्हणजे त्यांनी पाठवलं, म्हणजे त्यांनी आज मॉर्निंगला पाठवलं.
ओके.
काल दीपेश सरांनी मला विचारलं पण तेव्हा आलं नव्हतं, मी त्यांना नाहीच बोलले.
हम्म, हम्म.
आज आलं तर मी ते सांगणारच होते सरांना.
अच्छा, ओके. किती वाजता?
तर त्यांचं ते एक लाख पंचवीसच झालं, त्याच्यामध्ये आपलं प्रॉफिट मार्जिन होतं ऐंशी हजाराचं.
Super super. बघा, रिझल्ट येणार आहेत, खूप चांगले रिझल्ट येणार आहेत.
हं. हो, मी सांगितलं ना सरांना, बत्तीस लीड नंतर ती एक लीड आली होती आपली.
आमचं हम्म, हम्म. हम्म, आणि आमचं टार्गेट काय माहित आहे तुम्हाला? आता या महिन्यामध्ये अजून जास्त कसा काय रेव्हेन्यू येऊ येईल या फोकस करतोय.
हा हा.
त्याच्यामुळे बघा, आमचा माझा कॉल आहे तुम्हाला, त्याच्यानंतर दीपेश सरांचा कॉल आहे, स्वप्नील सरांचा कॉल आहे.
हो
एवढं हँड होल्डिंग आपलं सपोर्ट आहे.
हो हो हो
आपल्याला जॉईन करतील ना, त्यांना पहिल्या महिन्यामध्येच आपण चांगला रेव्हेन्यू काढून देणार आहोत.
हो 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 हो.
हम्म, त्यामुळेच तुम्हाला सपोर्टसाठी आपण कायम रेडी आहोत. आणि आमचे फॉलोअप, तुम्ही जेवढे फॉलोअप नाही घेणार तेवढे आमचेच फॉलोअप जास्त असतील बघा.
हो, मी आमच्या सरांना पण सांगितलं की मी तिथं पाच हजार रुपये भरले होते ना, मला तिथून एकाचाही कॉल नव्हता की तुम्हाला, तेव्हा तर मी खूप नवीनच होते.
हम्म, हम्म. ओके.
पण आता म्हणलं मी इथे पाच हजार रुपये भरलेत, पण मला असं की जसं काही मी त्यांची पेड सर्व्हिस घेतली अशा टाईपमध्ये त्यांचे मला फॉलोअप असतात. मी त्यांना स्क्रीनशॉट पाठवत असते की दीपेश सरांचा रोजचा मेसेज असतो, ओमकार सरांचा असतो, स्वप्नील सरांचा स्वतःहून मेसेज असतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे मी त्यांना सांगत असते की असतं त्यांचं, म्हणजे खूप जसं काय आपण त्यांच्या, आणि मला पण असं कधी कधी वाटते की अरे छोट्या छोट्या गोष्टी आपण पेड सर्व्हिस नाही घेतलीये तर कशाला विचारायच्या, असं पण कधी कधी वाटतं.
हम्म, हम्म. बरोबर. लोकांना हे माहित नाहीये की जेव्हा ते पेड सर्व्हिस घेतात ना, ते जवळजवळ दहा हजारापासून स्टार्ट होतात सर्व्हिस चार्जेस फक्त.
हा. हो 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 हो.
त्यामुळे तुम्हाला त्या तो अंदाज आहे की सर्व्हिस चार्ज एवढा असतोय आणि आपल्याला एवढा सपोर्ट मिळतोय, म्हणजे हे सर्व्हिस चार्ज आपण पुढचे काम झालेलं आहे, बरोबर?
हो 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 हो.
तेच जेवढं आपण व्हॅल्यू डिलिव्हर करू ना, तेवढे आपल्याला क्लायंट जास्तीत जास्त येणार आहे, त्यांचा फीडबॅक चांगला येतो.
हो हो, तेच होणार आहे.
हम्म.
मी माझे बरेच अ, थोडे इंटेरियर वगैरे वाले फ्रेंड होते, मी त्यांना तुमचा प्रोग्राम पण सजेस्ट केलाय.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांना सांगितलं होतं मी घ्या म्हणून तो पेडवाला प्रोग्राम.
ओके.
तर ते होते वाटतं.
त्यांचं.
हं, हं. चालेल ना, त्यांना आमचा नंबर पण प्रोव्हाइड करा. बोला की तुम्ही.
हो हो मी तुमचं सरांचं पेजच पाठवलं होतं. आता मध्यंतरी स्वप्नील सरांनी स्पेशली इंटेरियर वाल्यांसाठी व्हिडिओ बनवला होता.
हं, हं, हं.
मी तोच त्यांना पाठवून दिला होता. त्यावर आता बघूयात, त्यांनी काही माहित नाही मला आयडिया केलं का नाही कॉन्टॅक्ट.
ओके. कारण त्यांना सांगा की हे बघा, तुम्हाला जसे रिझल्ट्स आलेले आहेत ते त्यांना पण येऊ शकतात.
हो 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 हो. आता बघू ना, ती तर एक लीड आपली झाली आहे डन.
हं, हं.
त्याच्यानंतर आपण असं लो बजेटवाल्यांना तर जास्त एंटरटेन केलं नाहीये. दोन तीन हाय बजेट दिलेले आहेत लोक, त्यांचं बघूयात काय होतंय ते.
मेन म्हणजे फोकस हाय बजेटवरतीच करायचा. हाय तिकीटवालेच सेल करायचे. जेवढं तुम्ही हाय
हो हो तेच ना.
हाय तिकीटला थोडासा वेळ जातो, पण आपलं जिगजिग नसते. काय टेन्शन नाही.
हो ना, उगाच सगळ्यांना सर्व करण्यात पण अर्थ नाहीये. ते खूप गर्दी पण होईल आणि काम पण क्वालिटी नाही जाणार.
आणि टेन्शन पण वाढतं. कारण लो बजेटवाले सारखं काही ना काहीतरी अ, चुकी काढत राहतात ते लोकं.
हो हो हो. तेच होतं.
आणि लवकरच पाहिजेल आहेत. ते पेमेंट उशिरा देतात. भरपूर गोष्टी होतात लो बजेटवाल्यामध्ये.
हो आणि आपल्या ह्या ऍडमधून म्हणजे ऑब्झर्व केलं आम्ही, इतके प्रोफेशनल पण काही काही लोक आहेत ना, म्हणजे आता आम्हाला एक एन्क्वायरी आली होती ती, तर ते सयाजी हॉटेल आहे ना भोरला, तिकडे त्यांचं टू टू डेचं वेडिंग आहे.
हं, हं, हं. ओके.
म्हणजे अशा ठिकाणी फाय स्टार थ्री स्टारला वेडिंग ठेवणाऱ्या लोकांचेही एन्क्वायरीज आहेत.
सेव्हन स्टारवाल्यांचे पण एन्क्वायरी येतील बघा हळू.
हो हो हो, म्हणजे अशाही टाईपचे लोक, म्हणजे उगाचच स्क्रोल करणाऱ्यांच्या नाहीयेत, पण जेन्युअन लोकांच्या पण आहेत.
हं,
एन्क्वायरी तर आपल्याला जेन्युअन आहे की ज्यांची खरंच लग्न आहेत, उगाचच असं कोणाचं नाहीये.
हं, हं,
पण तेच की बजेटचाच इश्यू होतो प्रत्येक वेळेस.
हं,
तर बघूयात आता, ते हाय बजेट वाल्यांचाच फोकस आहे.
हं, हं, हं.
कसं होतंय कळवेल मी सरांना.
चालेल ना, चालेल, चालेल.
हो हो चालेल.
चालेल, ओके. चला, Okay okay, welcome.
Thank you.